Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मोठा निर्णय घेतलाय जॉईंट सीपी संदर्भातला, काय सांगा?
नाही बघा, मुंबईचं महत्त्व आता हे जागतिक पातळीवरती आता वाढलेलं आहे. मुंबई आता हे एक इंटरनॅशनल बिझनेस हब झालेलं आहे, एक इंटरनॅशनल पॉलिटिकल हब झालेलं आहे, एक इंटरनॅशनल कल्चरल हब झालेलं आहे. अशा वेळेस अनेक VVIPs म्हणजे राष्ट्रपती महोदय असतील, परराष्ट्राचे प्रेसिडेंट असतील, प्राईम मिनिस्टर असतील, मुंबईमध्ये येत असतात. मुंबईमध्ये बऱ्याचशा कल्चरल ॲक्टिव्हिटीज, पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीज होत असतात आणि एक मोठं हब झालेलं असल्यामुळे नक्कीच भविष्याच्या कालावधीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने एक इंटेलिजन्सचं डिपार्टमेंट म्हणजे आपलं आता ऑलरेडी आहेच, ATSचं काम करत आहे, SID सारखं डिपार्टमेंट देखील कार्यरत आहेच, परंतु संयुक्त मुंबईसाठी जॉईंट CP स्तराचे आपण अधिकारी नेमणूक केलेले आहेत. तिथे पद आपण निर्माण केलेलं आहे. त्यांच्याकडे इंटेलिजन्सची जबाबदारी असणार आहे आणि सगळ्याच पद्धतीचे इंटेलिजन्स त्यांनी हाताळून मुंबई सुरक्षित ठेवण्याकरता अजून आपण त्यांना ही ताकद आपण निर्माण केलेली आहे.
दादा, असं किती अधिकारी असेल?
नाही, जॉईंट CP स्तरावरचे अधिकारी असेल, त्यांच्याखाली आता नक्कीच एक टीम तयार केली जाईल. त्याचा आपण आता आराखडा तयार आपण करत आहोत, परंतु पद निर्माण जे केलेलं आहे ते जॉईंट CP स्तराचे अधिकारी असणार आहेत आणि त्यांच्या हाताखाली सक्षम अधिकारी दिले जातील, जे इंटेलिजन्स गोळा करतात, मुंबईला सुरक्षित ठेवण्याकरता ते मदत करतील.
याचा नेमकं दादा कोणता फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
हे फायदा हाच होणार आहे. बघा, शेवटी आजपर्यंत शेवटी ATS होतं, ATS आजही कार्यरत आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ते काम करत होतं. SID आहे ते महाराष्ट्र स्तरावरती होतं. हे फक्त आणि फक्त मुंबईचं इंटेलिजन्स हे घेतील आणि मुंबईच्या वरती लक्ष ठेवण्याकरता, जसं मगाशी मी म्हटलं की मुंबई आता हे इंटरनॅशनल एक हब झालेलं असल्याने मुंबईमध्ये प्रचंड VIP movements असतातच, परंतु मुंबईमध्ये एंटिटीज खूप जास्त झालेल्या आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तराच्या कंपन्यांचे हेडक्वार्टर आता मुंबईमध्ये सुरू झालेले आहेत. म्हणजे अशा वेळेला ह्या सगळ्यांवरती लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आता जाऊन पाहिलेलं आहे की भारत पाकिस्तानचं म्हणजे युद्धजनक परिस्थिती ज्यावेळेला निर्माण झाली त्यावेळेला मुंबईमध्ये देखील आपण हाय सिक्युरिटी अलर्ट दिला गेला होता. तर अशा वेळेला ह्या सिच्युएशनमध्ये आपलं इंटेलिजन्स वेगळं असलं पाहिजे मुंबईचं महत्त्व बघता, आणि ते आपण तयार केलेलं आहे.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.